ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत तुम्ही जरी तीस लाख रुपये रक्कम गुंतवली तरी तुम्हाला एक रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागणार नाही. तसंच या योजनेत टी डी एस कपात सुद्धा टाळता येते आणि साठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्ती सुद्धा या योजनेत गुंतवणूक करू शकतात. मंडळी, जेष्ठ नागरिक बचत योजना ही खास ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ज्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्यासाठी तयार केली आहे. पण या योजनेचा खरा हेतू निवृत्त नागरिकांना नियमित उत्पन्न मिळवून देणे हा सुद्धा आहे. आज आपण या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसंच या योजनेत काही नवीन नियम लागू झाले आहेत ते सुद्धा समजून घेणार आहोत, ज्याचा फायदा योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना होणार आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत फक्त भारतीय नागरिक म्हणजे भारतात राहणारी व्यक्ती खातं उघडू शकते. अनिवासी भारतीय या योजनेत खातं उघडू शकत नाहीत. तसंच ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती या योजनेत खातं उघडू शकते. पण त्याशिवाय ज्यांनी पंचावन्न ते साठ वर्ष या दरम्यान सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती म्हणजे व्ही आर एस घेतली असेल ते या योजनेत गुंतवणूक करू शकतात. हे कर्मचारी खाजगी किंवा सरकारी सेवेतले असले तरी चालतील, फक्त त्यांना सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागेल. तसंच पन्नास ते साठ वर्ष या दरम्यान निवृत्ती घेणारे संरक्षण कर्मचारी सुद्धा या योजनेत गुंतवणूक करू शकतात, फक्त त्यांनाही सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागेल. मंडळी, ही मर्यादा आधी एक महिन्याची होती, पण नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये यात बदल करण्यात आला आणि आता ही मुदत तीन महिन्याची करण्यात आली आहे. इथं नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अजून एक नियम सुरू झाला आहे, तो म्हणजे कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याचा कामावर असताना दुर्दैवाने मृत्यू झाला आणि त्या कर्मचाऱ्याचं वय पन्नास ते साठच्या दरम्यान असेल तर त्या कर्मचाऱ्याच्या जोडीदाराला म्हणजे पती कर्मचारी असेल तर पत्नीला आणि पत्नी सरकारी कर्मचारी असेल तर पतीला या योजनेत खातं उघडता येईल. हा अतिशय चांगला नियम आता सुरू झालेला आहे. या योजनेत खातं स्वतःसाठी किंवा जोडीदाराबरोबर म्हणजे पती किंवा पत्नीबरोबर संयुक्तरित्या उघडलं जाऊ शकतं. तसंच संयुक्त खात्यातील दुसऱ्या खातेदारासाठी वयाची अट नाही, मात्र खात्यातले सगळे व्यवहार मात्र पहिल्या खातेदाराबरोबर होतील. आता बघूया सेवानिवृत्तीचा लाभ म्हणजे काय. मंडळी, आपण योजनेची पात्रता बघितली तेव्हा त्यात सेवानिवृत्तीचा लाभ असा उल्लेख आला होता. याविषयी बराच घोटाळा गुंतवणूकदारांच्या मनात निर्माण होतो, त्यामुळे त्यासाठी सरकारकडून एक स्पष्टीकरण देण्यात आलं आहे, ज्यानुसार असं स्पष्ट करण्यात आलं आहे की व्यक्तीला सेवानिवृत्तीचा लाभ मिळणे म्हणजे सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती घेतल्यामुळे मिळणारी कोणतीही रक्कम, प्रॉव्हिडंट फंड, डेथ ग्रॅच्युइटी जी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना मिळते, कम्युटेड किंवा एकरकमी पेन्शन, लीव्ह एनकॅशमेंट किंवा शिल्लक रजांचा मोबदला, निवृत्तीनंतर कंपनीद्वारे देण्यात येणाऱ्या group saving linked insurance scheme द्वारे मिळणारा परतावा आणि कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मिळणारा लाभ, हे सर्व लाभ सेवानिवृत्तीचा लाभ यामध्ये समाविष्ट होतात.
त्यामुळं या आधी सांगितलेल्या पात्रतेच्या नियमानुसार आत्ता सांगितलेल्या घटकांपैकी, ज्याला आपण सेवानिवृत्तीचा लाभ असं म्हणू शकतो, त्यापैकी एक किंवा अनेक लाभ मिळाल्यावर तीन महिन्यांच्या आत या योजनेत गुंतवणूक करता येईल. आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेत खातं एका व्यक्तीच्या नावे किमान ठेव रुपये एक हजार भरून सुरू करता येईल आणि एक हजारच्या पटीत ती रक्कम वाढवता येईल, म्हणजे एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, पण अकराशे, बाराशे अशी रक्कम ठेवता येणार नाही. थोडक्यात एक हजारने पूर्ण भाग जाणारी कुठलीही रक्कम योजनेत ठेवता येईल, पण जास्तीत जास्त तीस लाख रुपये गुंतवता येतील, त्यापेक्षा जास्त गुंतवणूक करता येणार नाही. तसंच या योजनेत तुम्हाला रक्कम एकदम म्हणजे एक रकमी भरावी लागते, आवर्ती खात्यासारखी हप्त्याने भरता येत नाही. पण जर तुम्हाला एकदा रक्कम भरून खातं उघडल्यावर पुन्हा पैसे भरायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नवीन खातं उघडावं लागेल. अशी तुम्ही कितीही खाती ज्येष्ठ नागरिक बचत योजनेअंतर्गत उघडू शकता, मात्र सगळ्या खात्यातील एकूण रक्कम जास्तीत जास्त तीस लाखांपर्यंत भरू शकता. आता बघूया व्याजासंबंधी माहिती. या योजनेचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे आणि व्याजाची रक्कम दर तीन महिन्यांनी ठेवीदाराला दिली जाते. ही रक्कम ठेवीच्या तारखेपासून येणाऱ्या पहिल्या एकतीस मार्च किंवा तीस जून किंवा तीस सप्टेंबर किंवा तीस डिसेंबर या दिवशी मिळेल. हे व्याज योग्य वेळी काढून घेण्याची जबाबदारी ठेवीदारांची असते आणि ते योग्य वेळी काढून घेतलं नाही तर अशा व्याजावर अतिरिक्त व्याज मिळणार नाही. त्यासाठी पर्याय म्हणून ठेवीदार ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्याशी बचत खातं जोडू शकतो, ज्यामुळं आपोआपच व्याजाचे पैसे योग्य वेळी बचत खात्यात जमा होतील. आता बघूया खातं मुदतीआधी बंद करण्यामुळे काय होईल. या योजनेत मुदत पाच वर्षांची आहे, तरी सुद्धा या योजनेत खातं कधीही बंद केलं जाऊ शकतं, पण त्याला काही नियम आहेत. खातं एक वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर त्यावर कुठलंही व्याज दिलं जाणार नाही आणि तोपर्यंत मिळालेली व्याजाची रक्कम मूळ रकमेतून वजा केली जाईल आणि उरलेली रक्कम खातेदाराला परत दिली जाईल. उदाहरणार्थ दहा हजार रुपयांची ठेव असेल आणि दोनदा व्याज मिळाला असेल, म्हणजे एकूण चारशे दहा रुपये व्याज मिळाला असेल, तर दहा हजार मधून चारशे दहा रुपये वजा करून उरलेले नऊ हजार पाचशे नव्वद रुपये खातेदाराला परत दिले जातील. खातं एक वर्षानंतर पण दोन वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून दीड टक्के एवढी रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर दीडशे रुपये वजा करून नऊ हजार आठशे पन्नास रुपये परत दिली जातील. पण इथं तुम्हाला आधीच किमान एक वर्षांचं व्याज मिळालेलं असेल, जे आठशे वीस रुपये होतं, त्यामुळे हा सौदा काही महागात पडत नाही. जर तुम्ही खातं दोन वर्षांनंतर आणि पाच वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून एक टक्का रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर शंभर रुपये वजा करून नऊ हजार नऊशे रुपये परत दिले जातील. इथं सुद्धा तुम्हाला आधीच किमान दोन वर्षांचं तरी व्याज मिळालेला असेल, जे सोळाशे चाळीस रुपये होतं, त्यामुळे हाही सौदा तुम्हाला महागात पडणार नाही. या बाबतीत तुम्ही एक युक्ती करू शकता. एकदम मोठ्या रकमेचं एकच खातं उघडण्याच्या ऐवजी एकापेक्षा जास्त खाती उघडा, म्हणजे तुम्हाला मुदत पूर्ण होण्याआधी पैशांची गरज लागली तर अनेक खात्यांपैकी आवश्यक तेवढी खाती बंद करून आवश्यक तेवढीच रक्कम तुम्ही मिळवू शकाल आणि बाकीची खाती चालू राहतील. पर्यायाने तुमचं उत्पन्न सुद्धा चालू राहील.
आता बघूया खातं बंद करण्याविषयी माहिती. खातं उघडण्याच्या तारखेपासून पाच वर्षांनंतर खातं बंद केलं जाऊ शकतं, कारण या योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. त्याशिवाय दुर्दैवाने खातेधारकाचा मृत्यू झाला तर खातं बंद करण्यात येतं. जर खातेधारकाचा मृत्यू झाला आणि पतीचं किंवा पत्नीचं खातं खातेदाराबरोबर संयुक्तरित्या असेल किंवा हयात जोडीदार नॉमिनी असेल तर खातं मॅच्युरिटी होईपर्यंत चालू ठेवता येतं. पण त्या बाबतीत दोन नियम आहेत. पहिला नियम आहे, हयात जोडीदार या योजनेत खातं उघडण्यास पात्र असेल, म्हणजे भारतीय नागरिक असेल, जोडीदाराचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तर खातं चालू ठेवता येईल आणि हयात जोडीदाराचं या योजनेत आधीच दुसरं खातं नसेल तर खातं चालू ठेवता येईल. त्यानंतर खातेदाराच्या मृत्यूच्या तारखेपासून खातं बंद होईपर्यंत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्यावर बचत खात्याच्या दराने व्याज मिळेल. तसंच खातं बंद करण्यासाठी पासबुकासह अर्ज करावा लागेल आणि त्यानंतरच ठेवींचे पैसे परत मिळतील. आता बघूया खात्याच्या मुदतवाढीविषयी माहिती. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. ही मुदत पूर्ण झाली की खात्याची मुदतवाढ करता येते. ही मुदतवाढ तीन वर्षांसाठी करता येते. यापूर्वी तीन वर्षांची मुदतवाढ एकदाच करता येत होती, त्यामुळे खातं पाच अधिक तीन बरोबर आठ वर्षांनी बंद होत असे. पण हा नियम बदलून आता ही तीन वर्षांची मुदतवाढ कितीही वेळा करता येते, त्यामुळे खातेदाराला निवृत्तीनंतर पुढील आयुष्यभर या योजनेचा लाभ घेता येईल. मात्र मुदतवाढ केलेल्या खात्यावर मुदत पूर्तीच्या तारखेला जो व्याजदर असेल तो मिळेल. म्हणजे तुमच्या खात्याची मुदत एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संपणार होती आणि त्या दिवशी व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के होता, पण तुम्ही मुदत वाढवून घेतली तर तुमच्या मुदतवाढ झालेल्या खात्यावर सुद्धा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के एवढाच मिळेल. तसंच खात्याची मुदत वाढ करायची आहे हे तुम्हाला आधीच मुदत संपण्यापूर्वी पोस्ट ऑफिस किंवा बँकेत सांगावं लागतं. त्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिस किंवा बँकेत मुदतवाढ करण्यासाठी पासबुकासह अर्ज सुद्धा करावा लागतो. आता खात्याची मुदतवाढ घेतली आणि त्यानंतर खातं मुदतीपूर्वी बंद केलं तर काय नियम आहेत ते बघूया. तीन वर्षांसाठी मुदतवाढ केलेलं खातं मुदतवाढीच्या तारखेपासून एक वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं जाऊ शकतं. मात्र तसं केल्यास गुंतवणुकीच्या रकमेतून एक टक्के रक्कम कापून घेतली जाईल. उदाहरणार्थ तुम्ही तीन वर्षांची मुदतवाढ घेतली, पण ही मुदतवाढ घेतल्यानंतर एक वर्षाच्या आत खातं बंद केलं आणि तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले असतील तर त्या पाच लाखावर एक टक्के म्हणजे पाच हजार रुपये एवढी रक्कम कापून घेऊन तुम्हाला चार लाख पंच्याण्णव हजार रुपये परत दिले जातील. मात्र मुदतवाढ केलेलं खातं एक वर्ष पूर्ण झाल्यावर बंद केलं तर त्यावर कुठलाही दंड बसत नाही, सगळे पैसे तुम्हाला परत दिले जातात. आता बघूया किती रक्कम गुंतवली तर किती व्याज मिळेल. मंडळी, या योजनेचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे आणि या योजनेत ठेवीदाराला दर तीन महिन्यांनी व्याज मिळतं. त्यामुळे तुम्ही जर एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी दोन हजार पन्नास रुपये व्याज मिळेल. जर पाच लाख रुपये गुंतवले तर दर तीन महिन्यांनी दहा हजार दोनशे पन्नास रुपये व्याज मिळेल. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर दर तीन महिन्यांनी तीस हजार सातशे पन्नास रुपये मिळतील आणि तीस लाख रुपये जर गुंतवले तर तुम्हाला दर तिमाहीला एकसष्ट हजार पाचशे रुपये मिळतील.
आता बघूया आयकरात किती सूट मिळते. या योजनेत फक्त गुंतवणुकीच्या रकमेवर आयकर कलम ऐंशी सी नुसार दीड लाखापर्यंत सूट मिळते. म्हणजे जरी तुम्ही तीस लाखाची गुंतवणूक केली तरी वजावट मात्र दीड लाखांचीच मिळते. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील एका व्यक्तीच्या सर्व खात्यातील व्याज एका आर्थिक वर्षात रुपये पन्नास हजार पेक्षा जास्त असल्यास त्यावर टीडीएस आकारला जाईल. पण साठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा जी आणि साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा एच भरल्यास टीडीएस कापला जात नाही. पण ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत जरी तुम्ही तीस लाख एवढी रक्कम गुंतवली तरी तुम्हाला व्याजावर एक रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागत नाही, कारण मगाशी बघितल्याप्रमाणे तीस लाखाच्या गुंतवणुकीवर दरवर्षी दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये एवढं व्याज मिळतं, जे करपात्र नक्की होत नाही. त्यामुळे कमाल गुंतवणुकीवर सुद्धा तुम्हाला वार्षिक कुठल्याही प्रकारे टॅक्स भरावा लागत नाही. मात्र जर तुमचं याशिवाय इतरही काही उत्पन्न असेल आणि ते उत्पन्न अधिक ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील वार्षिक व्याज मिळून करपात्र होत असेल तर मात्र तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल. या योजनेत कागदपत्रांसंबंधी माहिती देण्यासाठी आम्ही एक व्हिडिओ आधीच तयार केला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कागदपत्र काय द्यावे लागतात ह्याची सुद्धा माहिती मिळेल. तर मंडळी, ही होती ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची माहिती. या योजनेत खातं चालू करण्यासाठी आपण पोस्ट ऑफिस किंवा बँकांमध्ये जाऊ शकता, तेव्हा जरूर या योजनेचा लाभ घ्या. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.